हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर व्हिडिओला करूया सुरुवात. आणि आज ना मी तुम्हाला संध्याकाळचं रुटीन दाखवणार आहे. आता ना सहा वाजले आहेत, सहा वाजल्यापासून माझं नऊ वाजेपर्यंत काय काय रुटीन असतं चला आज शेअर करूया. आणि तुमच्या म्हणजे व्हिडिओमध्ये ना मला दुसरं काही शेअर करताच येत नाही, कारण बाहेर कुठं जाता येत नाही. आहे हेच डेली रुटीन. तर चला म्हटलं आहे डेली रुटीनच दाखवणार. आणि थोडेफार ना स्वयंपाकाची तयारी केली आहे, भाजी बनवली, चपातीला कणिक वगैरे मळून ठेवली. कारण बाहेरून आलं ना वॉकिंग करून की थोडा वेळ बसू वाटतं आणि लगेच फौजी पण येतात, मग संध्याकाळच्या स्वयंपाकाला खूप गडबड होते. आणि घरातलं किती आवरा पण वेळ होतोय ना आजकाल ना ऊन ना सहापर्यंत ऊन लागतेच, तर बाहेर जायला पण लगेच मन होत नाही. तर चला म्हटलं थोडासा स्वयंपाक आवरला आहे, भाजी वगैरे झाली, कणिक वगैरे मळली, जाऊया आता. कृणाल माझ्या आधी गेलाय खाली, तर आपण थोडंसं बाहेर फिरवून आणलं ना त्याला छान वाटतं, कारण दिवसभर तो पण बाहेर जात नाही. आणि अर्णव स्कूलला जातो तर एकटा घरात बोर होतो थोडंफार, त्याला बाहेरून फिरवून आणलं ना तो पण छान आणि मला पण छान वाटतं. माझ्या मैत्रिणीसोबत थोडं बोलायला मिळतं, कारण दिवसभर तर असं कुणाला टाईम भेटतं जाऊन बसायला बोलायला. तर वॉकिंग करता करता आमच्या गप्पा वगैरे होतात, छान वॉकिंग पण होतं आणि कुणाला पण सगळ्यांच्याबरोबर खेळायला मिळते. चला मग जास्त वेळ न घेता जाऊया आपण आणि वॉकिंग करून कोणाला थोडंसं पार्कमध्ये खेळून येऊया घरी. त्याच्यानंतर फौजी येतील, मग लागायचं स्वयंपाकाला. चला तर मग. आणि अर्णवचा ना इथं अभ्यास चालला आहे. अर्णव स्कूलमधून तीन वाजता आला होता, त्याच्यानंतर तो खेळायला गेला, आता त्याचा अभ्यास चालू आहे. आणि कुणालला मी बाहेर घेऊन गेली ना मगच त्याचा अभ्यास थोडा शांत होतोय, कारण कुणाल त्याला डिस्टर्ब करत असतो. चला तर हा तर खेळून आला आहे, आता मी कुणालला थोडं घेऊन जाते बाहेर. बाळा जाऊ मी?
ओके
करा, ठीक आहे. चला तर मग चला तर जाऊया आपण वॉकिंगला. आणि कुणालला खाली गेलाय आणि त्याला मी म्हटलं आपण जायचंय, चल खाली. कृणाल चला. काय क्या हां काय बनवलं?
तुला म्हटलं
हां सॉफ्ट सॉफ्ट आहे.
थैलीला बेंची आहे बघ.
हां
मैंने बोला था सॉफ्ट सॉफ्ट.
हां छान आहे. चला आता आता मातीत हात सगळे केले तीस.
मैंने बोला था सॉफ्ट सॉफ्ट.
चला जाऊया ना वॉकिंगला. चला सोनू तू आ रहा है क्या? चलो.
नहीं
नहीं आ रहा है. ए चलो कृणाल, आने के बाद चल खेलना.
कोणतं लावतोय?
नहीं जाना है, ठीक है, हम आते हैं जल्दी. कुणाल चलो, बाय. चलो
हाय हाय हाय.
भागना नहीं कुणाल.
काय घ्यायचं?
मम्मी
आणले बरं का त्यांनी मुरमुरे.
आणले का तेच पतंजलीचे?
छान आहे.
छान आहे का? चवीला कसे?
खाल्ले नाही वाटतात, मग अशी पुढं आणून दिलं त्यांनी.
बरं, त्याला आता शेवत आहे. कुणाल तिकडे नको जाऊ.
नमकीनचं एक पॉकेट आणलं चाळीस रुपयाचं.
हां, प्लेन वाली का कुणाल?
हा.
आणि चला आता वॉकिंगला जाऊया. आणि हा ह्या मराठी ताई आहेत आणि आणखी एक मराठी ताई आहेत ना, त्या गावी गेल्या होत्या. तर आता आमच्या दोघींचं चाललं होतं वॉकिंग आणि आम्ही आमच्या मुलांना घेऊन छान वॉकिंगला निघालो आहे. आणि दिवसभर ना आम्हाला म्हणजे दोघींना पण टाईम भेटत नाही, जास्त अंतरावर राहत पण नाही तर तरी पण टाईम भेटत नाही, कारण त्यांना त्यांचं पण लहान बाळ आहे, घरात भरपूर कामं अशी होतात आणि माझं पण काम असतं. थोडाफार मला दुपारी वेळ मिळतो तर माझं यूट्यूबचं काही नाही का तर काम चालूच राहतं, त्यामुळे दोघी पण बिझी असतो. तर आम्ही संध्याकाळी ना आवर्जून बाहेर निघतो आणि थोडा वेळ वॉकिंग करतो आणि मुलांना पण थोडं फिरवून आणलं ना मुलं पण खुश राहतात आणि आपल्याला पण थोडं आम्ही एकमेकींना आमच्या दिवसभराच्या गोष्टी शेअर करतो. आणि असं तर बघा आपण गावापासून लांब आहे तर आपलं गावाला कसं कोण नाही कोण तर असतं, आपण सगळ्या गोष्टी शेअर करू शकतो. पण आता इथं कोण आहे तर आम्हीच आपल्या एकमेकींच्या मैत्रीण छान बनलो आहे आणि आमच्या दिवसभराच्या गोष्टी एकमेकींना छान अशा शेअर करतो, मन पण हलकं होतं. आणि आपल्या दिवसभर ना काही काही गोष्टी अशा असतात की शेअर कराव्या वाटतात, कोणतरी एखादी मैत्रीण असावी तर आम्ही खूप छान असं आमच्या गोष्टी एकमेकींना शेअर करतो आणि खूप छान वाटतं. आणि काय नवीन रेसिपी बनवायची असले त्यांनी त्या काहीतरी बनवतात, मी काय तर आम्ही दोघे एकमेकींना शेअर करतो की आज आम्ही हे बनवलं ते बनवलं आणि खूप छान. आणि असं ना घरात बघा दिवसभर कामं असतात, आपण दिवसभर कामामध्ये एवढं बिझी असतो की आपण आपल्यासाठी वेळच काढू शकत नाही. कितीही प्रयत्न करा तर असं वाटतं की हे काम होऊन दे त्याच्यानंतर हे करतो, तर होतच नाही. तर आपण असंच ना आपल्या कामातूनच थोडासा वेळ काढला पाहिजे आणि आपल्यासाठी वेळ दिला पाहिजे, कारण की आजकाल ना वॉकिंग करणं खूप गरजेचं आहे. कारण केवढी म्हणजे बिमारी आली आहेत, केवढे आजार पण येतात, थोडंफार वॉकिंग केलं, योगा केल्या तर आपल्या शरीरासाठी पण छान आहे आणि प्रसन्न होतं. खरं तर ना मन एकदम प्रसन्न होतं. वॉकिंग करून आला ना शरीर एकदम हलकं असं वाटतं आणि कोणतंही काम करायला छान वाटतं, प्रसन्न. मी जर सकाळ सकाळी वॉकिंगला कधी गेली नाही, आजारी वगैरे असलं ना तर दिवसभर मला असं नाही का काही काम पण सुचत नाही आणि कंटाळा आल्यासारखं चिडचिड होऊन जाते. आणि थोडंफार असं वाट वाटतं वॉकिंग केलंच पाहिजे, गरजेचं आहे. तर चला आता इथं बघा छान आता आता चाललं होतं पार्कमध्ये कुणालचं आणि माझं खेळायचं, म्हणजे तिथं ते वॉकचं होतं तर छान आमच्या दोघांचं चाललं होतं. नंतर इथं कुणाल आला खेळण्यासाठी, चला मग मुलांना थोडा वेळ खेळवतो आणि नंतर बोलते.
चला असं झूल, असं झूल,
झुला झुला करा.
झूल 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 झूल. हे पण मजा नाही. झूल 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 झूल. आता मैं बचाए.
बसायला वगैरे बघा अशा प्रकारे केले छान असं टायरला ना, म्हणजे वेस्ट टायर असतात ना त्याच्यापासून अशा प्रकारे छान बनवले बसायला सर्वांना ठिका ठिकाणी आहे. आता बघूया हे कुठं गेलीत खेळायला. ए लागेल लागेल.
नाही, कुणाला? तू तुझा तुझा ही आता गोल गोल चक्र.
काय आहे? अरे ते असं उभा होतं, पडलं कसं काय ते?
काय उठ ना.
अ तिथून निघालंय अगं ते, बघ तिथं होतं. हम्म,
चला आपण गाडी गाडी केली. आता माझा नंबर ना. नाही, आपण तुझे सात सेकंड, माझे पण सात सेकंड. नाही तर तुझे पाच सेकंड, माझे पण पाच सेकंड तुझे, माझे पण आपका स्कूल आ गया, जाओ, बाय बाय.
पार्कमध्ये आला ना कृणाल, घरी जायलाच नको म्हणतो.
पीछे तू. आता मी खेळू का?
आता भरपूर वेळ झालं खेळतोय, म्हटलं चला जाऊया. आता कुठे खेळणार आहे ते लागेल बरं का. आणि तर चाललंय आता दोघांचं खेळायचं. पायाला लागलं का? चल. इथं पार्कमध्ये ना मुलांना खेळायसाठी एवढ्या गोष्टी आहेत की म्हणजे नाही का ते घरी यायला नकोच म्हणतात. आणि कृणाल आता किती खेळला तरी पण त्याला घरी यायला नकोच आहे. आता इथं खेळत आहे, छान त्याची एन्जॉय चालू असते. आणि कृणाला ना पार्कमध्ये घेऊन आलं ना त्याला खूप छान वाटतं, कारण दिवसभर त्याला घरात कोंडल्यासारखं होतं. थोडा वेळ संध्याकाळी पार्कमध्ये घेऊन आली ना छान वाटतं. घरातली कामं ना म्हणाल म्हणजे घरातली कामं आपली होतच राहतात, थोडं त्याला बाहेर नेलंच पाहिजे, कारण तो स्कूलला वगैरे जात नाही तर काही ना काही तर त्याला म्हणजे त्याच्या शरीराची हालचाल पण व्हायला पाहिजे. घरामध्ये तर काही जास्त करून टी व्ही बघतो, कधी मोबाईल, हे सगळ्या गोष्टी, आणि बाकी तर काय नसतं. तर चला आता घरी जाऊया, कारण आता जाऊन राहिलेला स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे. फौजींची नाईट ड्युटी असेल तर परत वेळ होतो, तर म्हटलं चला जाऊया. आणि आता ना पावणे सात वाजले होते तरी पण अजून इथं अंधार पडला नाही. आणि आजकाल जम्मूमध्ये ना सकाळ सकाळी सहालाच ऊन येतं आणि म्हणजे रात्र पण लवकर होत नाही, सात साडेसातला अंधार पडतो. तर दिवस आता खूप मोठा झाला आहे जम्मूमध्ये. चला तर जाऊया आता घरी, जाऊन आपण स्वयंपाक वगैरे बनवूया. चला तर मग. आणि त्याच्यानंतर मी घरी पोहोचली, देवाला दिवा वगैरे लावला, संध्याकाळची आरती वगैरे झाली. आणि चला म्हटलं आता ना स्वयंपाकाला लागूया. आणि आम्ही यायच्या आधीच फौजी आले होते. आज थोडं फौजी लवकर आले होते, कारण नाईट ड्युटी वगैरे असलं ना थोडं लवकर येतात, जेवण वगैरे जावं लागतं पाठीमागं. तरी म्हटलं बरं झालं मी भाजी वगैरे बनवून ठेवली होती. आता भात वगैरे एका साईडला कुकरला लावला आणि लगेच आता पटपट चपाती वगैरे बनवून घेतो, कारण आता ना सात सव्वा सात झालेच होते. फौजींना पावणे आठपर्यंत जेवायला वगैरे देईन, त्याच्यानंतर मग माझी बाकीची कामं पण आवरायची असतात. आणि फौजींना पण आता सवय लागली आहे, जेवण करून झालं की थोडा वेळ वॉकिंग करायचं आणि त्याच्यानंतर फौजी नाईट ड्युटीला जातील. तर मला म्हटले पटपट आवर, नाही तर मग वॉकिंगला जायला होत नाही. तर आता स्वयंपाक पटपट आवरते. आणि अर्णवना दिवसभर झोपत नाही, त्यामुळे अर्णवला पण ना लवकर झोप येते. तर म्हटलं चला पटपट स्वयंपाक आवरते आणि अर्णवला पण जेवायला देईन, मग तो आरामात झोपून जाईल. चला तर आता आवरते जेवण वगैरे आणि नंतर बोलते.
आणि आता बघा इथं आपल्या चपात्या एकदम छान बनवून तयार आहेत आणि मस्त एकदम मऊ आहेत. आणि लगेच खायला घेतलं ना तर खूपच छान, थोडा वेळ ठेवल्या तर कडक होत आहे. चला तर आता जेवायला घेऊया. फौजी पण आल्यात. फौजींना म्हटलं चहा वगैरे देतो, तर म्हटले नको, स्वयंपाक झाला असता तर जेवायलाच वाढा. तर चला फौजींना आता पटपट जेवायला देतो, त्याच्यानंतर बाकीची कामं पण आवरायची आहेत. चला तर आता आणि आता आमचं जेवण वगैरे झालं. फौजी आले होते तर लगेच जेवायला घेतलं, कारण गरम गरम चपाती वगैरे होती, भात पण झाला होता, भाजी पण झाली होती. तर म्हटलं चहा वगैरे राहून दे, जेवणच करा. तर जेवण वगैरे झालं. बघा भांडी वगैरे सगळी क्लीन केली आणि आज खूप कमी भांडी होती. रोज ना खूपच भांडी असतात, आज पहिल्यांदा असं झालं की जास्त भांडी नव्हती पडली. छान वाटलं, लगेचच क्लीन करून घेतली. किचन कट्टा वगैरे, गॅस वगैरे सगळं क्लीन केलं. आणि कुणालचं अजून चाललंय खायचं, कुणाल थोडं वेळानं हळूहळू चालू असते. तोपर्यंत मी माझी भांडी वगैरे आवरली. चला आता थोडंसं जाऊन वॉकिंगला जाऊन येऊया, कारण आवरले आता लवकर तर जाऊन यायचं आहे. आणि सकाळनं बघूया काय बनवायचं नाश्त्याला, अजून काही विचार केला नाही. आणि सकाळचं नाश्त्याला काय बनवायचं आत्तापासूनच टेन्शन येतं, कारण सकाळ सकाळी अर्णवला स्कूलला जावं लागतं, गडबड होती, त्यामुळे आत्ताच विचार करूनच झोपावं लागतं की सकाळी काय बनवायचं आहे. बघूया आता काय बनवायचं, त्याला विचारते एकदा. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला असला तर छोट्याने खूप सगळं प्रेम द्या, मोठ्याने खूप सगळा आशीर्वाद द्या. चला तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र.